नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लोकल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आलेली आहे आठ हजार तीनशे शहात्तर क्विंटलची. तर मित्रांनो, आज कांदा दरात बराचसा बदल बेगा बघायला मिळत आहे. तर आवक आहे आठ हजार तीनशे शहात्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर स्व पुणे बाजार समितीमध्ये गुलटेकडीत कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव गुलटेकडीमध्ये पंधराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगल्या प्रकारे कांदा बाजारभाव बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडीत. तर हे होते पुण्याचे कांदा बाजारभाव.